सर्वांना खूप खूप नमस्कार. आज तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, अगदी मनातलं. जे माझ्याकडून व्हिडिओ काढताना, जे व्हिडिओ काढत असताना माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या चुका जे माझ्यासारखेच व्हिडिओ काढतात नवीन यूट्यूबर जे आहेत त्यांनी करू नये असं कुठंतरी मला वाटलं. माझ्याकडून काय चूक झाली ती पहिले तुम्हाला सांगते. मी व्हिडिओ काढायची, सगळ्या गोष्टी करायची, पण व्हिडिओच्या शेवटी किंवा सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करा असे मी सांगतच नव्हते. आणि सबस्क्राईब करा असं माझ्या मनातही कधी वाटलं नाही. आणि जेव्हा जेव्हा वाटायचं तेव्हा मी फक्त एक आठवण करून द्यायची की सबस्क्राईब करा म्हणायची. आणि सबस्क्राईब हे मी कधी गांभीर्याने घेतलंच नाही. सबस्क्रायबर मला असं वाटायचं की ज्यांना आवडेल व्हिडिओ ते आपोआप सबस्क्राईब करतील, पण व्हिडिओ बघताना एक आठवण करून द्यायची असते हे मला आत्ता कळायला लागले. आणि झालं असं की वॉच टाईम हा पूर्ण झाला पण एक हजार सबस्क्रायबर हे नाही झाले. त्यामुळे चॅनल मॉनिटायझेशनची प्रक्रिया माझी पूर्ण नाही झाली आणि या गोष्टीचंच खूप दुःख वाटलं. आणि आज मी एक एक सबस्क्रायबर कसा वाढवते ते माझं मलाच माहिती आहे. म्हणून हे दुःख तुमच्याही वाट्याला येऊ नये असं मला कुठंतरी वाटतं. कारण मी जेव्हा आज अनेकांना सांगत होते की माझा चार हजार तास वॉच टाईम हा पूर्ण झालेला आहे पण माझे सबस्क्रायबर कमी आहेत, तर मला अनेकांनी असं सांगितलं, तुमचं असं कसं झालं, बऱ्याच लोकांचे सबस्क्रायबर पूर्ण होतात, त्यांचा वॉच टाईम वाढत नाही आणि तुमचं वेगळंच झालं. तेव्हा मला कळलं की आपल्या व्हिडिओमध्ये आपण सबस्क्राईब करा हे कोणाला सांगितलंच नाही, त्यामुळे हे सबस्क्राईबचं राहून गेलं. आणि आज माझे फक्त आठशे चाळीस सबस्क्रायबर आहेत. एकशे साठ सबस्क्रायबर मला हे एक हजारसाठी कमी आहेत. तर मी प्रत्येकाला माझे व्हिडिओ शेअर करून सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा असे सांगत आहे. आणि थोडंसं टेन्शन पण आलं की आपण एवढं सगळं केलं आणि ही एक चूक केली व्हिडिओमध्ये, याचं थोडं वाईट वाटलं. आणि जे माझ्यासारखे व्हिडिओ काढतात तर म्हटलं चला आपण त्यांना सांगूयात की तुम्ही असं करू नका. आणि माझे हे सबस्क्रायबर आठ दहा दिवसात पूर्ण होतीलही, पण म्हटलं आपण जी चूक केली ती तुम्ही करू नये असं सांगावं. बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि माझी व्हिडिओ पाहिलीच असेल आता तर मला खूप सबस्क्रायबरची गरज आहे आणि एक एक सबस्क्रायबर मी मोठ्या मुश्किलीने मिळवत आहे. तर तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. आणि माझी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.